एलआयसी बुडाली, लाखो गरिबांचे पैसे बुडाले, सरकारने पैसे डुबवले, कंपनी विकून घेतली, अशी आपण बातम्या काही महिन्यापूर्वी आपण ऐकलेल्या होत्या की एलआयसीचे शेअर पूर्ण डुबले, लाखो लोकांचा पैसा बुडाला म्हणून. तर आत्ता जवळपास 1000 रुपयाच्या जवळपास शेअर आलेला आहे एलआयसीचा, ज्याची मूळ किंमत होती रिटेल इन्व्हेस्टरसाठी 950च्या जवळपास होती, म्हणजे त्याच्यापेक्षा आता वर आलेली आहे. म्हणजे पूर्ण जो पैसा लॉसमध्ये दाखवत होता प्रत्येकाचा 3-3 4-4 हजार पर लॉटच्या हिशोबानं, तो आता वर आलेला आहे. म्हणजे मुद्दलपेक्षाही थोडासा जास्त त्यांना फायदा मिळालेला आहे ज्यांनी याच्यामध्ये गुंतवणूक केलेली होती किंवा आता त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये हा शेअर आहे. तर हे जे काही लोक आहेत हे लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात, तर याच्या अशा लोकांच्या बळी पडू नका, ठीक आहे. आणि याच्यामध्ये माहिती देणारे ठीक आहे, ज्याला काहीच नाही आहे, लोकांच्या गोष्टी ऐकून एखाद्याला सांगत आहे असे लोक ठीक आहे, पण जे समजदार आहेत, काही शिक्षकसुद्धा आहेत, काही मार्गदर्शक म्हणा, त्यांचा काम आहे की सत्य परिस्थिती समोरच्याला सांगणे. ते सुद्धा म्हणजे एखाद्या गोष्टीचा कशा पद्धतीनं चुकीची माहिती समोरच्यांना पसरवणे, मग याचा परिणाम काय होते, समोरचा बिचारा खचून जाते ज्याला गोष्टीची माहिती नाही. जसा एखाद्यानं एखादी लाख रुपये टाकले असेल एखाद्या जागी आणि जर त्याला खोटी माहिती मिळाली का मग त्याचे 1 लाख रुपये डुबणार आहेत, तर त्याच्यावर काय परिणाम होईल याचा हे विचार करत नाही. फक्त आपला कुणी म्हणा राजकीय म्हणा किंवा कोणत्याही पद्धतीचा जो फायदा आहे काय माहीत नाही, ते आपण त्या पॉलिटिक्सबद्दल डिस्कस नाही करतो, पण जे सत्य परिस्थिती आहे, एलआयसीला भारत सरकारची सॉवरेन गॅरंटी प्राप्त आहे, ठीक आहे. सगळ्यात मोठी लार्जेस्ट लाईफ insurance कंपनी आहे मित्रांनो. आणि हे जे 5 एलआयसीचे शेअर आहेत ते एलआयसीचा फक्त 4-5% इक्विटी शेअर्समध्ये हे मार्केटमध्ये आहे, ठीक आहे. तर लक्ष द्या, एलआयसी कुठेही बुडालेली नाही आहे, सगळ्यांचे पॉलिसी आहेत, आमचे आहेत, तुमचे आहेत, बहुत प्रत्येकाचे एलआयसीमध्ये असतातच. आणि sharemarket चा जो विषय आहे, आधीच लिहून राहते की investment in securities subject to market risk. Sharemarket म्हणजे रिस्क आहेच, कुणीही गॅरंटी देऊ शकत नाही, काही नाही. जर बुडू शकते तर डबलही होऊ शकतात. हे सगळ्या गोष्टी हे कुणीच नाही सांगत, फक्त एखाद्याचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर याच्यामुळे सावधान आणि असेच चांगले माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.